lakhat ek aamchadada या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सगळेजण तुळजा आणि सूर्याच्या पहिल्या रात्रीची तयारी करत असतात. तेव्हा सूर्याला त्याचा मित्र जाऊन सांगतो की अरे सूर्या, आज तुझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची रात्र आहे. हे ऐकून सूर्या म्हणतो की अरे काय करायचं, झालं की सगळं, लग्न झाली, पूजा झाली, जेवणं झाली, सगळं झालं, अजून काय करायचं आहे. इकडे सगळ्या बहिणी मिळून तुळजाला बाहेर घेऊन जातात आणि हातात दुधाचा ग्लास देतात. तेव्हा तुळजा म्हणते की अहो नको आहे मला हा दुधाचा ग्लास. तेव्हा त्याच्या बहिणी तिला समजून सांगतात की अगं हा ग्लास तुझ्यासाठी नाही आहे, सूर्यादादासाठी आहे, आज तुमची पहिली रात्र आहे ना, म्हणून त्या चिडवायला लागतात आणि म्हणतात की म्हणजे आज तुम्ही दोघं कायमचं एक होणार आहे ना, असं म्हणतात. सूर्या आणि तुळजाला काही करावं हे कळतच नसतं. सूर्याला त्याचा मित्र ढकलून त्या रूममध्ये घेऊन जातो. त्या रूममध्ये पूर्ण डेकोरेशन केलेलं असतं. पूर्ण रूम सजवलेली बघून सूर्याला आणिच घाम फुटतो आणि म्हणतो की अरे हे काय, याची काय गरज नाही आहे. हे बघून तो म्हणतो की आता काय उत्तर द्यायचं. इकडे तुळजाला सगळ्या बहिणी मिळून रूममध्ये ढकलतात. तिच्या हातात दुधाचा ग्लास असतो. तो बघून त्या पोरी सगळ्या हसत असतात. बहीण आणि सूर्याचा मित्र मिळून त्यांना गुड नाईट म्हणून चिडवत असतात. ते सगळे ब्लूटूथचा स्पीकर घेऊन आलेले असतात. ते जसं दरवाजा बंद करतात तसं इकडे हे गाणे चालू करतात, हृदयी वसंत फुलताना, आणि सगळे सूर्य आणि तुळजाची मज्जा घेत असतात. इकडे सूर्या तुळजाला काय करावं हे कळत नाही. तुळजा कपाळावर हात मारून घेते आणि म्हणते की आता यांचं काय करायचं, म्हणून ती आपली जाऊन बेडवर बसते. इकडे सूर्या दरवाजा उघडून बघतो तर हे सगळे लाईनमध्ये दरवाजाच्या तिथेच उभे असतात. तेव्हा सूर्या त्यांच्याकडे रागाने बघतो आणि म्हणतो की काय येतं, चला जावा, निघा इथून, असं म्हणून ते निघून जातात. तेव्हा त्याच्या आपल्या शर्टावर गुलाबाच्या पाकळ्या पडलेल्या असतात. त्या बघून ते अजूनच चिडवू लागतात आणि ते तिथून निघून जातात. इथे सूर्या आणि तुळजाची सगळं लपवण्यामध्ये चांगलीच धांदल उडलेली असते. हे आपल्याला 16 सप्टेंबरच्या भागात पाहायला भेटणार आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रोजच्या एपिसोडच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.